अ, रामराम मंडळी, अ, माझ्याकडं जे आपण पाहिली आतापर्यंतची गुलाबी करवंदाची शेती, त्याच्यात त्याच्यात एक अ, हे जे प्रयोग आहे, जसं की मी तुम्हाला सांगितलं करवंदाचे भारतात सात वाण आहेत आणि सात पैकी सहा वाणांवर माझा अभ्यास पूर्ण कंप्लीट झालेला आहे. त्याच्यातला हा हिरवा वाण आहे. अ, हे आंध्रा आणि कर्नाटकमध्ये याचं एवढं लोणचं एवढ्या मोठ्या प्रमाणात विकलं जातं. लोणचंच नाही तर हे आमटीसाठी, कढीसाठी, अ, ते अ, त्याला सांबारसाठी असा याचा विविध प्रकारे आणि अ, भाजीपाला जे अ, आहे त्या भाजीपाला मार्केटला हे वि- सहज विकल्या जाते. हे एकदम हिरवंगार असते. म्हणजे सात वाणापैकी हा हिरवा वाण आहे, जे की लोणच्याला याचं खूप मोठं मार्केट आपल्या हैदराबादला अ, इथं जवळच अ, आपल्यापासून ते उपलब्ध आहे. आणि याचं आपण लोणचं बनवलंय. काही लोकांकडे याची मिक्स आली, या या हिरव्या अ, करवंदाची बागेमध्ये मिक्स आल्यामुळं हे आपण पाहू शकताय, हे पूर्ण असा मालच आहे मधामध्ये हिरवा. तर त्याचं काय करायचं बा, तर त्याचा अं, हे लॉस नाही झाला पाहिजे म्हणून आपण लोणच्याचं इथं अं, काम हाती धरलंय आणि त्याचं आपण लोणचं करून अं, विक्री करणार आहोत. आणि याच्यामध्ये काळी मैना सुद्धा आपण लावलेली आहे. पांढरा गुलाबीचे दोन वाण आहेत, हिरव्याचा एक वाण आहे आणि एक बाहेरचं अं, एक कोकण बोल्ट म्हणून एक आहे दापोली विद्यापीठाचं, त्याची सुद्धा आपण एक काही झाडं लावलेली आहेत. म्हणजे करवंदाचे सहा वाणं आपण डेव्हलप करून अं, त्याचा पूर्ण अभ्यास करून त्याच्या प्रोसेसिंग पर्यंत आपण त्याचा विचार करतोय. अं, तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये प्रोसेसिंग बद्दल आणि नर्सरी बद्दल मी माहिती. हे पाहताय, हे जे आहे हे पूर्ण गुलाबी आहे, पांढरा गुलाबी. हे गुलाबी जे आहे याचा आपण चेरी बनवतो, जाम बनवतो, ज्यूस बनवतो, अं, याचे असे विविध आपण पदार्थ बनवतो. आणि हे जे आहे ते हे हिरवं आहे, याचं लोणचं, भाजी, चटणी, अं, सूप अं, असे याचे आपण डायरेक्ट भाजीपाल्यासारखे समजा रोजच्या रोज दैनंदिन खाण्यासाठी अं, हे आपण याचा उपयोग करतो. आणि हे आंध्राचा वाण आहे. हे आंध्र प्रदेशमध्ये जे अं, राजमंड्री तिकडे आहे, अं, तिकडचा वाण आहे. विजयवाडा त्या साईडला याचं बऱ्यापैकी पीक येतंय. हे खूप मोठ्या प्रमाणात आंध्रामध्ये याची लागवड आहे.